आपण सगळेजण संविधानाचा आदर करतो, आपण कायद्याचा आदर करतो, घटनेचा आदर करतो.
त्यांनी 7 महिन्याचा वेळ दिला, याच्यापेक्षा किती वेळ द्यायचा? पण आता नोंदी सापडल्या, कसं काय देत नाही तुम्ही? त्यांना काय म्हणून गरज होती कारवाई करू? आता कारवाई जर झाली ना, आम्ही म्हणणार यांच्याचमुळे झाली.
हे आजच झालं पाहिजे, हे इतक्याच तारखेला झालं पाहिजे, असा पण हट्ट कुठल्याही नागरिकांनी राज्यातल्या करता कामा नये. शेवटी आपण सगळेजण संविधानाचा आदर करतो, आपण कायद्याचा आदर करतो, घटनेचा आदर करतो, ही माझी विनंती आहे.
आणि मग आता धीर कशाला असतं मलाच कळा ना. त्यांना म्हणा एकदा या तरी, लांबून राहणार नुसतं, एकदा या, दूध का दूध पाणी का पाणी करू. 7 महिन्यात तुम्ही एकदा आले बी नाही. बाकीचे बरेच येऊन दमलेत का तुम्हाला गाडी लागा ना, ST ticket काढून देतो आम्ही, या ना एकदा बोलू. मी म्हणजे आडमोड आड नाही बोलत त्यांना, एकदा या ना, समाजाच्या लेकराचं आता कल्याण व्हायला लागलंय, एकदा या, संविधानाच्याच मार्गाने चाललोय. 7 महिने वेळ दिला अजितदादा, उलशिक तिलशिक नाही दिला. 7 महिने हे लहान वेळ नाही आहे. उलट तुम्ही गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोलायला पाहिजे. सरकार तुम्ही चुकीचा करायला लागला डायरेक्ट म्हणलं पाहिजे त्यांनी. 7 महिन्याचा वेळ दिला, याच्यापेक्षा किती वेळ द्यायचा? पण आता नोंदी सापडल्या, कसं काय देत नाही तुम्ही?
जर अजित पवार आज आले भेटायला तर तुम्ही तयार आहात या म्हणून सांगताय त्यांना, कधी भेटायला तयार?
अरे मी कोणाला भेटतोय?
नाही, नाही, स्पेसिफिक अजित पवार यांचं नाव घेतलं.
त्यांनाच काय आरक्षण घेऊन आले तर गळ्यात उडी आणतो मी त्यांची. भेटायचंच काय, असा चिपकून बसतो की सुटतच नाही.
नाही, नाही, गेल्या आठवडाभरापासून तुम्ही आणि त्यांच्या वक्तव्यात जरा असा विसंवाद दिसतो, म्हणजे जरा काहीतरी एकमेकांकडे खार खाऊन बघितलं असं का वाटतंय?
कार काल ते कुठं महाबांध फोडा का मी त्यांचं वावर कब्जा केला कोणच्या वावरावर त्यांच्या. ते मला मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात बोललं ना, मग ते मराठ्याचाच नाही कोणाचा असतो, आपण सोडितच नाही त्याला. कारण मला जातीपेक्षा मोठं कोण नाही, मी कोणाला गिनीत बी नाही. त्यांना काय म्हणत गरज होती कारवाई करू? आता कारवाई जर झाली ना, आम्ही म्हणणार यांच्याचमुळे झाली. हा, यांनीच काडी लावून दिली दिसती पोलिसाला, म्हणजे त्यांनी जेने ते डोक्यात आणून दिले घेणं न देण्याचं.